कोकणातला जो सकाळ सकाळचा वातावरण आहे ना, तर एक नंबर. म्हणजे अशी शुभ सकाळ ना नशिबात भेटणार ता म्हणजे स्वर्गच आहे. माग गुलाबी गुलाबी गुलाब, म्हणजे तुमका वास येत नसत, पण जसं मी फूल जवळ घेतलंय ना, एकदम मस्तपैकी गुलाबाचा वास येत आहे. ह्या काथाशिल्पावरनं तरी माका असं छोटंसं पायाचो ठसो वाटतंय. नमस्कार गावाला, काय बोलतास, बरे असास ना? मी तुमचं Kokani Engineer आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. म्हणजे आज सकाळी सकाळी ना लवकर उठलोय, कारण की ना मला आज गावचा धुका बघूचा होता सकाळ सकाळचा. म्हणजे बऱ्यापैकी पाऊस ना कमी झालो आणि मागे बघू शकतास पूर्णपणे धुका पसरलेला आहे. त्या धुक्यात आता ना तुमका जाऊन दाखवते मी. आणि ह्या आमचा मस्तपैकी खळा, म्हणजे कोकणातला जो सकाळ सकाळचा वातावरण आहे ना, तर एक नंबर. म्हणजे अशी शुभ सकाळ ना नशिबात भेटणार ता म्हणजे स्वर्गच आहे. मागे बघा पूर्णपणे धुका आहे. आणि ह्यासाठी बघा मस्तपैकी ना बरोबर आमची जी तुळस आहे ना, त्या तुळशीकच मस्तपैकी सूर्यदेव त्या तुळशीपुरतं उजेड देता. ते बघा मागे ना, हे बघा, हे बघा मस्तपैकी झाडांच्या ना मधनं मस्तपैकी सूर्यदेव आपलो आपल्याक दर्शन देत आहे. आणि ह्या साईडीक मस्तपैकी तुळस सूर्यदेवाचं दर्शन घेत आहे. आणि ह्या बघा इकडं ना आपल्या तणशी आहेत, म्हणजे ज्या भात आपण जोडला ना त्याचा ज्या गवत आहे, अ, त्याच्या त्या गवत आम्ही स्टोअर करूसाठी एक मस्तपैकी असे छोटे छोटे चॉकलेटचे बंगले, म्हणजे आपले गवताचे बंगले आम्ही आता बांधला. म्हणजे ह्यो जरासो अर्धोच आहे. आणि ह्या बघा ह्या साईड का मस्तपैकी अरे म्हणजे वज्रावर पण लय मरणाचा धुका पडला असत. थांब तुमका तिकडं पण जाऊन दाखवते. आणि नदीवरचा म्हणजे जे नदीवरचं पाणी असतं ना सकाळ सकाळी एकदम थंडगार असता, तर तिकडं पण आपण आता जाऊया. आणि बघा इकडंपैकी इकडं ना मस्तपैकी गुलाबी गुलाबी गुलाब, म्हणजे तुमका वास येत नसत, पण जसं मी फूल जवळ घेतलंय ना एकदम मस्तपैकी गुलाबाचा वास येत आहे. जरी गुलाबाच्या झाडाक काटे असले ना तरी गुलाब किती सुंदर आहे बघा. तुमका म्हणजे आमची जी बाग आहे ना त्याचो मी सेपरेट व्हिडिओ दाखवीन, पण ह्या ह्या गुलाब तुमका कसा वाटला ता माका सांगा कमेंटमध्ये.
चला आता ना तुम्ही लांबनं धुका धुका तुमका दाखवलंय ना, आता ना धुक्यात आपण जाऊन बघूया. चला आपण आता ना वज्रावर आलेलो आहो. मग वज्रावरचं जरा म्हणजे सकाळी सकाळी इकडनं तिकडनं फेरफटको मारूक ना लय मजा येता. तर वज्रावर आपण जाऊन बघूया. वज्रावर म्हणजे लांबनं तर धुका दिसत आहे, पण वज्रावर आपल्या म्हणजे कसे कसे सीन्स भेटतात ते सिनेमॅटिकमध्ये एन्जॉय करा. आणि सो मित्रांनो, मी आता ना आपल्या वज्रावरच्या धबधब्याच्या इथं आलो आहे आणि इकडचं म्हणजे व्ह्यू एवढं भारी आहे ना, म्हणजे सकाळी सकाळीच माका एवढं भारी व्ह्यू बघूक भेटलो. आता मी बघितलं म्हणजे तुमका आता दाखवणारच, म्हणजे मागे तुम्ही बघू शकतास. म्हणजे अशी सकाळ ना रोज आपल्याक भेटली मुंबईक, म्हणजे मुंबईक भेटणं तर पॉसिबलच नाही आहे, त्यासाठी तुमका गावीच येवचा लागत. मागे बघा ना, मस्तपैकी आपलं सूर्योदय झालंय आणि मागे पूर्णपणे धुका पसरलाय आणि खाली मस्तपैकी ह्यो धबधबो. म्हणजे ह्याच्यापेक्षा सुंदर काय असू शकतं. म्हणजे माका वाटलं की मीच जास्त सुंदर आहे, पण ह्या वा- मागचा वातावरण बघा तुम्ही, म्हणजे ह्या तर माझ्यापेक्षा पण सुंदर आहे. सो मित्रांनो, वरती मी तिथे उभा होतोय ना, आता खाली उतरलंय. म्हणजे खालनं बघा ना मित्रांनो, किती मस्त धबधबा वाटतंय. आणि तो धबधबा एकदम खाली सरळ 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 अशी नदी बनून खाली आपल्या तिकडे जात आहे. म्हणजे काल आपण जिथं मासे पकडत होतो ना तिकडनं मस्तपैकी जात आहे. आणि बाजूकच बंडुळाचा शेत आहे आणि किती मस्त धुका पसरला आहे. आणि मस्त वरती ना सूर्यदेव पण सूर्य सूर्योदय केला नाही सूर्यदेवान. म्हणजे ह्याच्यापेक्षा सुंदर सकाळ अजून काय असू शकतं. ही सकाळ ना मोठे मोठे सेलिब्रिटी पण नाही म्हणजे अनुभवू शकत. तर मी आपल्या व्हिडिओत मी तुमका एक्सपिरियन्स करून दाखवलंय. म्हणजे तुम्ही पण जे वैभववाडीतले राहणारे असतील आपले सर्व मोठे भाऊ जे मुंबईकर चाकरमानी, होय त्यांनी मुंबईत बसून ह्यो एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स घेतला, म्हणजे आपल्या गावी न येता. तो तुमका कसं वाटलो तो सांगा कमेंटमध्ये.
हे बघा. सो मित्रांनो, कशी वाटली आमच्या Kokani Engineerच्या गावची सकाळ? जर आवडली असेल तर सांगा कमेंटमध्ये. हे बघा, मागे ना पूर्ण ओझरावर आले मी, म्हणजे ह्यो जो परिसर आहे त्याका आम्ही ओझर बोलताव. म्हटला वज्रावर तर आले म्हणून ना आपल्या वज्रावरची जी कातळशिल्प आहेत ती पण तुमका दाखवते. आता ती जी कातळशिल्प आहेत ना त्याचा म्हणजे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन तर कोणीच नाही केलं सध्या तरी, तरी पण मी तुमका दाखवते. तुमका कोण म्हणजे चांगलं एक्सपिरियन्स असत हिस्टॉरिकल वगैरे, म्हणजे कोण म्हणजे इन्व्हेस्टिगेशन करत करत असतील म्हणजे पुरातन हिस्ट्रीची, सो तेंका काय तुमका समजलं असत तुम्ही स्वतः इकडे इन्व्हेस्टिगेट करूक येऊ शकतास. फक्त मी क माझं इंस्टाग्राम I D आहे, तिथं डी एम करून यावा, मी तुमका प्रॉपर घेऊन येईन इकडेपर्यंत. सो चला मग तुमका ते कातळशिल्प दाखवते आमच्या म्हणजे दगडावरचे वज्रावरचे. हे बघा मित्रांनो, खाली बघू शकतास ना बॉक्स बॉक्स, म्हणजे हे कोणाचे तरी म्हणजे पाय पायाचे ठसे पण असू शकतात. म्हणजे प्रॉपर ना आपण तर्क लावून तर काय अंदाज लावून तर काय फायदा नाही, म्हणजे चुकीची माहिती तुमच्यापर्यंत देणं ह्या माझंच चुकीचं काम आहे. म्हणून सरळ सरळ सांगते की माका पण एवढी आयडिया नाही यातली. जर तुमका आयडिया असत तर इकडे तुम्ही येऊन इन्व्हेस्टिगेट करू शकतास. मी हवं हवं तर गुगल मॅपची लिंक पण देईन, आणि आपले अण्णा तर गावीच असतात, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकतास. ही बघ ही बघा म्हणजे एक्झॅक्ट तुमका ही कातळशिल्प कसली वाटतं तर ती तुम्ही सांगा माका कमेंटमध्ये. अशी म्हणजे प्रत्येक अशी लगातार नाही आहेत, अशी ठराविक अशी जागेवरच आहेत. अशी माका तरी म्हणजे असं म्हणजे ह्यो ह्या कातळशिल्पावरनं तरी माका असं छोटंसं पायाचो ठसं वाटतंय. हे बघा, ही वरती पण आहेत. मग अशीच कातळशिल्प ना रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यात कुठेतरी होती, म्हणजे ती खूप व्हायरल झालेली. हे बघा इकडे पण आहेत. हे बघा, ही कसली म्हणजे कातळशिल्प तुम्ही सांगू शकतास. म्हणजे प्रॉपर असा चौकोनी चौकोनी असं हाताने तर असं कोरून कोणाक फायदा तर भेटणार नाही. म्हणजे ही म्हणजे ही नक्कीच म्हणजे आपल्या आधीच्या काळातलीच असतील, पुरातन काळातली.
सो कशी वाटली आमच्या वज्रावरची कातळशिल्प? जर तुम्ही म्हणजे पहिल्यांदाच बघितलं असाल तर मग कसली आहेत ती सांगा इन्व्हेस्टिगेट करून, त्यामुळे कसं माका पण समजत काय. आणि ओव्हरऑल आजची Kokani Engineerची सकाळ तुमका कशी वाटली तर आपण सांगा. आणि आपला इंस्टाग्राम का नवीन पेज पण ओपन केला आहे कोकणी डॉट इंजिनियर, तर आपण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, लवकरच जाऊन फॉलो करा, कारण की युनिक असे कॉन्टेंट त्यावर येणार आहेत आपले. आता मी सध्या तरी गावी आहे, आता दोन दिवसांत मुंबई का जाईन. मुंबईची आपली Kokani Engineerची I टीतली जी लाईफस्टाईल असेल ती पण मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आणि कोण म्हणजे आय टीमध्ये यायचं असेल तर आता मी सध्या तरी एवढा एक्सपिरियन्स नाही, फ्रेशर फ्रेशरच आहे, म्हणजे एकदम प्रॉपर तर मी तुम्हाला एक्सपिरियन्ससारखा गाईड तर नाही देऊ शकत, पण ॲटलिस्ट एंट्री लेव एंट्री लेवलवर तुम्ही आय टीमध्ये एंटर करू शकतात तेवढं नॉलेज तर मी नक्कीच देऊ शकतो तुम्हाला. तो कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची Kokani Engineerची सकाळ आणि ही आपली कातळशिल्प जर आवडली असेल तर सांगा कमेंटमध्ये. आणि चला मग भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि सोयीन राहा, सुखान राहा, काळजी घ्या स्वतःची.